नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चाललो आम्ही वावरामध्ये. म्हणजे आम्ही टिपणं जे केलं होतं ते बियाणं त्याच्यावर आता पाणी टाकायला चाललो. हे बघ, हातामध्ये घेतलं हे सामान सुमान गुंड मुंड घेतले. सुमित्राच्या डोक्यावर आहे काही सामान सुमान, शिदोरी हे हे तर आहे सुमित्राच्या डोक्यावर.
हो, शिदोरी आहे, पाणी आहे त्याचं.
हां, म्हणजे आमचं ते पहिलं बियाणं वापलंच नाही. नंतर आम्ही परवा टिपलं होतं तर ते आपलं पाणीच नाही आलं आहे. बघा कोरं वातावरण आहे, पाहून घ्या. आणि हे बघा असं सभोवताली मस्त वातावरण आहे. अशा वातावरणामध्ये चाललो आता आम्ही, निसर्गाचा आस्वाद घेत चाललो. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण पाहत जावा, लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबतची बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा आमचे असेच गावाकडचे vlogs पाहण्यासाठी. चला आता तुम्हाला डायरेक्ट रानात जाऊनच दाखवतो. जात आहे आता सुमित्रा वावरात.
आता चालली इकडून गार्डन आहे थोडसा खट्या खुट्या,
बघा हे अशा प्रकारे रस्ता आहे. पावसातलं मस्त दिसते आता वातावरण. हिरवं आलं पण वावरामध्ये काळं काळंच आहे. बघा भावा बहिणींनो, आम्ही रानात पोचलो तर बघा हे आम्हाला दिसला काटवलाचा यल. आता या लागते आता किती दिवस लागेल तरी
पण लागलाच आहे काटवला. हो, आता फुलं येते, फुलं फुलं यावंच आहे सध्या.
लागते आता. हम्म जातो आता.
आता येल थोडा झाला.
सुमित्रा तिकडे गेली सामान ठेवाले. आता थोडीशी चेक करतो किती वापरत आहे ते पराठी. हे बघा आम्ही टिबणं केलं तर काही काही वापले पाय. आता टिबणं झाल्यावर काही काही वापल्या. आता काही टिबलीला पाहतो आता वापते का का तर ये मग लवकर पाहू आपण. करा आता सुमित्रा चेक.
हो, आता पाहिजे
पाहताय आता सुमित्रा वापताय का का आता फुगत आहे का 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 फुगून आहे का वापरून का ते पाण्यात टाकलं वापते का बोला या बाबा तरी त्याच्या बुडी
फुगून आहे हे बा दाना. का होते का का होते वलगीन आहे.
नाही ब बियाणं लागून वल होतं का ते म्हणतो मी.
हो, फुगून आहे, फुगून आहे दाना.
टाक मग बियाणं वलामध्ये आहे का आत्ता हे पाय तू. खाली वल नाही पण महत्वाचं बियाणं लागून वल आहे का सांग.
वला नाव नाही नाही आहे, वरताय बी कोणतं कोणतं
तेच म्हणतो मी.
वली लागलेला दाना वापला, वल्ली नाही लागला त्या दाना फुगून आहे ता कोंब पकड हे कोंब यावच आहे.
हम्म.
आता येतं भावा बहिणीनो, आता हे जे टोकलेलं बियाणं आहे ते तर आता आम्ही पाणी टाकत टाकत जातो. आता चला आता तिकडं, आता तिकडं तिकडं आहे आमचं पाण्याचं डबकं, जातो आता तिकडं. मित्रांनो आता कुठं कुठं दिसत आहे, कुठं कुठं वली लागून आहे दाणा, कुठं कुठं बियाणाच्या खाली वलच नाही. तर हे आपण पाणी टाकलं थोडंसं तर जे लागून जाते वल आणि बियाणं वर येऊ शकते. आता जातो आता तिकडे. आता दिवसभर जे होईल ते आता काम करतो आता आम्ही. आता बघा भावा बहिणींनो, पाणी लई आटलं, त्या दिवशी येतपर्यंत होतं पाणी.
हो, त्या दिवशी
आता आलो पाण्यापाशी. आता जे होईल ते आता टाकतो आता पाणी. पहा आता
खूपच
आता हे घेतलं भावा बहिणींनो आणि सुमित्रा गेली तिकडे पाणी घेऊन. चाललो आता मी पाणी टाकाले. सुमित्रानं एकच आणलं, तिला दोन घे म्हणलं तर एकच आणलं तिनं. कसं टाकायचं का आता पाणी, कसं पाणी टाकता येते का, पटपट नाही टाकणं. टाकतो आता भाई, बघा लागली आता सुमित्रा टाकाले. पाहून घ्या आता.
असं खुल्यावर वतत जातो.
असं आता झाडं आता जगवा लागते, आता उपाय नाही आता. नाही जगवा तर का करा मग, डबल डबल टिबल टिबल पेरणं परवडत नाही. फुकट थोडं भेटते बियाणं, हजार बाराशे एक थैली, मग साडेआठशे रुपये रुपये एक थैली पडली ना. टाकतो आता भावा बहिणीने मी पाणी. सुमित्राला काही व्हिडिओ पकडता येत नाही, टाकतो आता मी पाणी आता. बघा आता भावा बहिणींनो, आता हे अशा प्रकारे पाणी टाका लागताय. पाहून घ्या आता हे. हे तर आता टिपून आहे, आता हे तर टिपून आहे, असं असं पाणी टाका लागते. याला झाड झाड लावतो म्हणलं आपण तर गड्डा पडते, त्यामुळे हे बियाणं इकडे तिकडे निघून जाते, मग वापरत नाही. तर असं आता झाडीने टाकल्या म्हणे आता असं टाका लागते आता आपल्याला. हे बघा हे अशा प्रकारे टाकायचं आता कसं तरी आता जगवाचा प्रयत्न करायचा आता. जीव हे पराठीचे जीवन दिवसभर आता हे असं काम आता चालूच ठेवायचं आपलं. पाणी आला असता तर एवढा काही त्रास भोगाचं काही काम नाही आता आम्हाला. बघा याचा गड्डा पडला पाहता, गड्ड्यात पाणी टाकलं तर अशी आता गोष्ट आहे पाहता भावा बहिणींनो. टाकतो आता पाणी आता दिवसभर. भावा बहिणींनो, आडाणी बायको कधीच करू नये माणसाने. हे बघा गेलो बोळाकडून मी, बघा किती कशा टिपले पराठे, एका फुटावर अर्ध्या फुटावर. मी दीड फूट सांगितलं, आता पाहून घ्या तुम्ही, येतं पराठी वापली होती. हां, दुधी वाप जेव्हा टिपलं तेव्हा कोंब हे तर टिपू नका म्हणलं, येतं टिपलं येतंही टिपलं, काही अर्ध्या फुटावर काही दोन फुटावर, हे का टिपणं का सांगा आता. म्हणून बुळाकड गेलो मी जीवनामध्ये. पाहून घ्या आता तुम्ही. आता एवढं रन आला आत्महत्या करा असं वाटते मला जीवनामध्ये. ते बाई तिकडे गेली आता शिवा दिल्यामुळे. आत्महत्या करा असं वाटते मला जीवनामध्ये. बुळाकडे गेले माणूस जीवनामध्ये, का सांगावं आता. भावा बहिणींनो काही खरं नाही, मग मनच लागत नाही पाणी टाकाले. आलो पाणी टाकाले, मला असं वाटतं माणसाला देवा शपथ घेऊन तुम्हाला सांगतो मी. हा बळ बाय म्हणा, त्या बाय पर त्या बाईला घेऊन कसं केलं टिपणं काम आहेत पाय. या टिपणं का अर्ध्या फुटावर एका फुटावर टिपणं केलं, बरबाद झालं माणूस. मी सांगलं पहिलंच, काही काही बियाणं इथलं होतं निघून, ते तर टिपू नका म्हणलं, ते तर टिपलं, त्याचा काठ नाही टिपलं, अर्ध्या फुटावर टिपलं का टिपू नका, दीड फुटा टिप्या म्हणलं, जे होते वापून ते सोडून द्या म्हणलं जागा, ते तर टिपलं काटाना आणि अर्ध्या फुटावर काय काय टिपून टाकलं, जाय नुकसान बरबाद झालं माणूस संपूर्ण. म्हणून आळानी बायको जीवनामध्ये करू नये माणसानं. फसून गेलं मी जीवनात, बरबाद होऊन गेलं मी जीवनात. तुम्ही म्हणता मला शिवाय देता. आता पाहा तुम्ही शेती आमची कशी झाली. मनच लागत नाही, आत्महत्या करावं असं वाटते माणसाने, मनच लागत नाही अजिबात. सांगा आता तुम्ही आता गोष्ट आता
आता माहीतच झालं आपल्याला.
बक्क बरबाद झालं मग भावा बहिणींनो. मग चुकीच्या पद्धतीने टिपून ठेवलेलं पहा आता. येतं पराठी आहे, येतं टिपलं अर्ध्या फुटा कोणती लागवड करते का सांगा पराठीले, अर्धे फुटा कोण करते का सांगा तुम्ही, म्हणजे सांगा तुम्ही कमेंटमध्ये. अर्ध्या फुटावर लागवड केली, नुकसान करून ठेवून दिली आमची. त्या बाईचं ऐकू ऐकून इने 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 तसंच जा. ती बाई कशी होती, मी व्हिडिओ काढू शकत नव्हतं, मग जवळ जवळ जाऊ नये पहिलंच सांगून दिलं मी, दीड फुटा टिप्या म्हणलं, काही बापू नाही ते टिप टिपून नका म्हणलं, वापल्या ते आता आता हे तर बरंच आहे, टाका तर बरं म्हणले. आता हे बघा काही काही वापलेले होते, हे पहा अर्धे फुटा टिपून आहे, पाहून घ्या आता. येतं येतं अर्धे फुटा टिपून आहे, जमते का सांगा आता. अर्धे फुटा कोण टिपते पराठ्या, एक फुटच तर जागा नाही जमत तशी पाहतो म्हणलं तर दीड फूट कमीत कमी जमते. नाव ना बरबाद झालं. हे बघा ज्या दिवशी आम्ही टिपले त्या दिवशी असं वापरणं चालू होतं, येतं टिपाचं काही गरज नव्हती. मग बियाणे वाया गेलं आणि वर्षे वाया गेलं जा.
कोंबच निघत होत.
हो ना, मग ते तर मी सांगलं मी ते तर टिपू नको म्हणलं, पहिलंच सांगितलं मी. बहीण कोंब दिशे निघतानी टोपले काढले होते वरतं, मग मया डोळ्यानं कोंब दिसे, बापूच्या डोळ्यानं कोंब दिसे, बापून बरोबर टिपलं आणि तुम्हाला दिसे नाही का?
बाई आता बने बुने करायला लागली आता. यावर्षी संपूर्ण वर्षामुळे गेलं वाया. गेल्या वर्षी साधारण तरी बरं जमलं, यावर्षी दहा होते का नाही का. मी असं अमृत टेक्निकलनं शेती करणार हे का, एक तास सोडलं मी स्पेशल. मी का सरी सोडलं अमृत टेक्निकलनं. आता एका फुटावर अर्ध्या फुटावर पराठे असल्यावर का बोंड लागेल सांगा तुम्ही. हां, या टेक्निकलनं कोरडवाहू, आमची जमीन कोरडवाहू आहे, पस्तीस चाळीस क्विंटल एकरी पिकते कापूस. दहा होते का नाही आम्हाला कापूस. गेल्या वर्षी दहा साडेदहा झाला.
साध्या पद्धतीमध्ये.
यावर्षी दहा क्विंटल कापूस होत नाही, मळाची पडी आहे. मग मनच लागत नाही, आलो पान टाकायला पण ते आता दिमागला खराब, त्यामुळे ते आता जेवायला बसली. आता मी आता जेवतो त्यांना नाही जेवत, जातो घराकडं. मनच लागत नाही का पान टाका, कुठं कुठं पान टाका. पद्धत चुकीची झाली. मला तर वाटतं पराठ्या मोडून टाका, मोडल्या तर पुन्हा लेट होते पराठ्या, मग बोंडही लागत नाही, फायदाच का मग आता. अशी आता गोष्ट आहे. दो जो दुसऱ्यावरी विश्वास आला त्याचा कार्यभाग बुडाला. दुसऱ्यावर विश्वास नाही ठेवायचा. आणि हे बाई दुसऱ्याच्या मनाने चालणारी आहे, घरच्या माणसाचं कधी ऐकत नाही. बसली एकटी आता जेवायला. पहा आता, पहा आता कंडिशन आहे आता तुम्ही एकटी जेवायला बसली, त्यांना मी काही जेवायला बसत नाही आता मी. भावा बहिणीनो, संपूर्ण संध्याकाळपर्यंत व्हिडिओ दाखवणार होतो, आता व्हिडिओ काय मी दाखवत नाही, व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.